नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजना पात्र लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट, सप्टेंबर महिन्याचा हप्ता खात्यामध्ये जमा या संदर्भात व्हिडिओमध्ये माहिती आहे. सोबतच महाराष्ट्र शासनाच्या एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय देखील झालेला आहे आणि या शासन निर्णयानुसार निराधार बांधवांसाठी आलेले आहे खुशखबर. सगळ्यात मोठी खुशखबर आहे, अनुदान वाढ करण्यासंदर्भातली ही खुशखबर आहे. अनुदान वाढ संदर्भात खुशखबर आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या योजनेच्या म्हणजेच संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वाची माहिती लाभार्थ्यांसाठी. पहा, जसं की तुम्हाला माहीतच आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता वाटप करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वपूर्ण अपडेट लाभार्थ्यांसाठी शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आपण सप्टेंबर महिन्याच्या हप्त्यासंदर्भात तर माहिती पाहणारच आहोत, परंतु पहा, महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळ मार्फत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्या निराधार बांधवांना ही माहिती माहीत नाही त्यांच्यासाठी अगदी काही वेळामध्ये आपण ही माहिती जाणून घेऊया. त्यानंतर आपला मेन मुद्दा सप्टेंबरचा हप्ता याकडे आपण वळूया. तर पहा, तीन सप्टेंबर रोजी महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे आणि हा जो निर्णय आहे तो लाभार्थ्यांना, कोणत्या लाभार्थ्यांना तर संजय गांधी निराधार त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेतील जे दिव्यांग बांधव आहेत, ज्या दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये मानधन मिळणार होतं, म्हणजे जी रक्कम होती दीड हजाराहून अडीच हजार रुपये करण्यात आलेली, ती मिळण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. तर पहा, अर्थसहाय्यामध्ये एक हजार रुपयाची वाढ करण्यासंदर्भातला महत्त्वपूर्ण निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतलेला आहे. लाभार्थ्यांना आता दरमहा दीड हजाराऐवजी किती रुपये मिळणार आहेत, तर दीड हजाराऐवजी मिळणार आहेत पंचवीसशे रुपये, म्हणजेच दोन हजार पाचशे रुपये आता प्रत्येक महिन्याला लाभार्थ्यांना खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता राहता राहिला प्रश्न सप्टेंबर महिन्याचा हप्ता, सप्टेंबर महिन्याचा हप्ता पंचवीसशे रुपये जमा होईल का? आता शासन निर्णय आलेला नाही आणखीन, त्यामुळे पहा साशंकता निर्माण झालेली आहे, शंका उपस्थित झालेली आहे की सप्टेंबर महिन्याचा हप्ता निराधार बांधवांना या ठिकाणी अडीच हजार रुपये मिळणार की नाही. महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तर निर्णय झाला की आता दर महिन्याला दीड हजाराऐवजी अडीच हजार रुपये मिळणार, परंतु याच महिन्यापासून मिळणार का असा उल्लेख शासन निर्णयामध्ये कुठेही नाही. त्यामुळे पहा, आता आपण थेट शासन निर्णय पाहू जो सप्टेंबर महिन्याच्या पैशासंदर्भात आलेला होता.
इथं पाहू शकता, सप्टेंबर महिन्याचा निधी वितरित करण्यासंदर्भात विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष विभाग विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून एक शासन निर्णय म्हणजेच जी आर जो आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि या शासन निर्णयानुसार सप्टेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी निधी मंजूर झालेला आहे. सरळ या स्पष्ट शब्दामध्ये या शासन निर्णयामध्ये तुम्हाला दिसत आहे की माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्य पुरस्कृत योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलच्या मार्फत करण्यासंदर्भात त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनेचे माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतचे अर्थसहाय्य डी बी टी द्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. आता सन दोन हजार पंचवीस सव्वीस इथं पाहू शकता, आता दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय आधी अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य. स्पष्ट शब्दामध्ये पहा की सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे जे अर्थसहाय्य आहे ते थेट डी बी टी करण्यात येणार आहे. डी बी टी करण्याकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्यास करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसार शासन निर्णय निर्गमित करून राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना त्याचबरोबर योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासूनचे अर्थसहाय्य वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी सदरहू योजनेकर योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात जी रक्कम देण्यात आलेली आहे केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास शासना शासन मान्यता देण्यात आलेली आहे शासन निर्णयानुसार. पहा, आता जी आर तर आला, पण सप्टेंबर महिन्याचा हप्ता आज पाच तारीख आहे. सप्टेंबर महिन्याचा हप्ता साधारणपणे दर पाच तारखेला दिव्यांग बांधव असतील, विधवा महिला असतील, आजारी व्यक्ती असतील, या योजनेतील इतर लाभार्थी असतील, या सर्व लाभार्थ्यांना पाच तारखेला जमा करण्यात येतो. परंतु मागच्या महिन्यामध्ये देखील सप्टेंबर महिन्या मध्ये जसा उशीर झालेला आहे, होय, आणखीनही पैसे कुणाला आलेले नाहीत, उशीर झाला आहे हे म्हणण्याचं कारण म्हणजे आज पाच तारीख असली तरी पण या महिन्याचा हप्ता जो आहे, सप्टेंबरचा जो हप्ता आहे तो आणखीन कुणालाही मिळालेला नाही. ऑगस्टमध्ये ज्या पद्धतीने उशीर झाला होता, ऑगस्टचा देखील हप्ता दोन तीन दिवस लेट झाला होता आणि त्याच पद्धतीने सप्टेंबर महिन्याचा हप्ता देखील दोन तीन दिवस लेट होत आहे, कारण सलग सुट्ट्या आलेल्या आहेत. जर आज हप्ता आला तर खूप चांगली बातमी असेल. आणखीन पैसे आलेले नाहीत, अफवांवर विश्वास ठेवू नका. तुम्हाला एस एम एस आले असं कोणी सांगत असेल, या लिंकवर क्लिक करा, पैसे मिळून जातील, के वाय सी होईल, तर पहा खूप मोठ्या प्रमाणात फ्रॉडच्या केसेस वाढलेल्या आहेत. संजय गांधी निराधार योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे. तुम्हाला जर अशा प्रकारचे मेसेज येत असतील की एखाद्या लिंकवर क्लिक करा, तर अजिबात तसा कुठल्याही लिंकवर क्लिक वगैरे करू नका. आणखीन ऑफिशियलरित्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे पैसे आहेत, सप्टेंबर महिन्याचे जे पैसे आहेत ते आणखीन कुणालाही जमा झालेले नाहीत. आता उद्या गणेश विसर्जन आहे, आज ईद असल्यामुळे, त्याचबरोबर परवाच्या दिवशी रविवार आहे, अशा पद्धतीने सलग तीन दिवस सुट्ट्या आलेल्या आहेत आणि या सुट्ट्या असल्याकारणाने हप्ता लेट येऊ शकतो. पण आज संध्याकाळपर्यंत आपण वाट पाहू. जर हप्ता आला तर खूप चांगली गोष्ट, नाहीतर मग थेट तुम्हाला आता डायरेक्ट सोमवारीच हा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. सोमवारपर्यंत वाट पाहायची आहे. अगोदर पैसे आले तर लगेच तुम्हाला कळवण्यात येणार आहे चॅनलच्या माध्यमातून. त्यामुळे काय करायचं आहे, आत्तापर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. संजय गांधी निराधार योजनेतील प्रत्येक महत्त्वपूर्ण अपडेट, नवीन शासन निर्णय म्हणजे जी आर असतील, आणखीन काही महत्त्वपूर्ण अपडेट असतील, अनुदान वाढी संदर्भातले निर्णय असतील, ही सर्व माहिती तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. त्याचबरोबर सप्टेंबरचा हप्ता जसा पडायला सुरुवात होईल, जसा जमा होण्यास सुरुवात होईल, लगेच कळवण्यात येणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा.